नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फातिमा शेख या प्रकरणाच्या बाबतीत काही जणांनी मला मेसेज केले, फोन करून विचारलं, काही जणांनी कॉमेंटमध्ये पण टाकलं की याच्यावरती काहीतरी खुलासा करा. खरं तर त्याच्याबद्दल आता बऱ्यापैकी माहिती उपलब्ध झालेली, तरी आमच्या सगळ्या दर्शकांसाठी तुमच्या आग्रहास्तव हा विषय तुमच्यासमोर ठेवतो. प्रकरण असं घडलं, सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले या दाम्पत्याने मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि त्यांनी एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये फातिमा हिच्यावर जास्तीचं काम पडेल पण ती कुरकुर करणार नाही असा एक उल्लेख होता. केवळ इतक्या सुतावरून, म्हणजे सावित्रीबाईंनी ज्योतिबा फुलेंना एक पत्र लिहिलं, त्या पत्रामध्ये फातिमा असा उल्लेख आहे. ती कोण, काय, कसं, असं कुठला आता पत्ता प्रत्यक्ष सावित्रीबाईंच्या कुठल्याही पत्रात किंवा लिखाणात नाही, ज्योतिबा फुलेंच्याही लिखाणात नाही, तिचा कुठलाही संदर्भ सापडत नाही. पण प्राध्यापक दिलीप मंडल नावाचे एक तथाकथित विद्वान आहेत, त्यांच्याबद्दल मी जास्त काही बोलत नाही. त्यांनी दोन हजार सहा मध्ये या फातिमा हे नाव उचलून ही फातिमा शेख कशी होती, उस्मान अजून एक त्याच्याशी नाव जोडलं, तिच्या वडिलाचं एका नवऱ्याचं एका भावाचं एक कुणास ठाऊक, आणि ही मुस्लिम समाजातली स्त्री ही या स्त्री शिक्षणामध्ये कशी पुढे होती. दोन हजार सहा पासून आजपर्यंत म्हणजे <clears throat> जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष फातिमा शेख नावाचं हे सगळं जे काही गौड बंगाल होतं ते चाललं. तिला स्त्री सुधारक असं सामान्य हिंदू समाज सुधारक वगैरे, कारण की इस्लाम सुधारक वगैरे असा काही शब्दच नसतो. आणि जेव्हा हे लोकांनी पुरावे मागायला सुरुवात केली, वेगवेगळे लोक जेव्हा अभ्यास करायला लागले, संदर्भ शोधायला लागले, समग्र महात्मा फुले वाङ्मयाचं ज्यांनी फार मोठं काम केलं, हरी नरके आमचे मित्र होते, आता ते दिवंगत झाले, त्यांनी शेवटी कंटाळून एका ठिकाणी ट्विट केलं, मृत्यूपूर्वीची गोष्ट आहे, की हिच्या बाबतीतले जास्तीचे कुठलेही पुरावे सापडलेले नाहीयेत. फातिमाच्या नावानं ज्या काही कथा सांगितल्या जातात त्या कपोलकल्पित आहेत. आता हे कमी पडलं म्हणून की काय, पुरोगाम्यांनी प्रत्यक्ष गुगलवाल्यांच्या नादाला लागून, म्हणजे त्यांच्या नादा गुगलवाले यांच्या नादाला लागले, फातिमा शेख हिचं एक डुडल बनवल्या गेलं. फातिमा शेख हिचा नऊ जानेवारी हा जन्मदिवस ठरवला गेला. म्हणजे सावित्रीबाईला समांतर अशी एक व्यक्तिरेखा मुस्लिमातली आणून उभी करायची आणि ती मुस्लिम धर्म धर्म ती हिंदू धर्म सुधारक कशी होती, <clears throat> फोटो दाखवत असताना तिचं एक काल्पनिक चित्रही तयार केलं गेलं आणि ती अक्षरशः सावित्रीबाईपेक्षाही आकारानं मोठी, सावित्रीबाईच्या एक पाऊल पुढे असे फोटोज प्रसिद्ध झाले.
याचा अतिरेक झाल्याच्या नंतर शेवटी दिलीप मंडल यांनी कबूल केलं, त्यांचं ते ट्विट हे सगळं समाज माध्यमावर आहे, तुम्ही जा आता आजकाल तुम्ही सर्च देऊन पहा, सगळं सापडेल, म्हणून मी ते परत इथे देत नाही. की शेवटी कबूल केलं की हे मी मनानं तयार केलेलं होतं कॅरेक्टर, व्यक्तिरेखा, याचा वास्तवाशी काहीही संबंध नाही किंवा मला काहीच माहिती नाही. शेख आडनाव आहे का ते माहीत नाही, नुसतं फातिमा हा उल्लेख सावित्रीबाईच्या पत्रात सापडलेला आहे. परत पुन्हा अजून एक त्याच्यातला वेगळाच गोंधळ, सावित्रीबाईंची जी खाली सही आहे तेवढी एकच जी उपलब्ध आहे, त्याच्यामुळे ते पत्र सावित्रीबाईंनी किंवा सावित्रीबाईंचं लिखाण हे तरी मूळ सावित्रीबाईंचं आहे की नाही याच्याबाबतही स्वतः विद्वानांनी शंका व्यक्त केलेली आणि त्याचे पुरावे सापडत नाहीत. इतिहास ही अशी विचित्र गोष्ट असती ना की जेव्हा केव्हा जसं संबलमध्ये दडून ठेवलेले पुरावे भस्कन समोर येतात आणि तुम्हाला त्याच्याबद्दल तुम्हाला काय अचंबित व्हायला होतं, नाकारता येत नाही. उलट एखादी वस्तुस्थिती किती दडवायचा प्रयत्न केला पण जोपर्यंत पुरावा सापडत नाही तोपर्यंत ते सत्यही मानता येत नाही, दोन्हीकडूनही अडचण आहे. <clears throat> फातिमाच्या बाबतीमध्ये सगळे पुरोगामी उघडे कुठं पडले की हे दिलीप मंडल यांनी काय म्हणता येईल त्याला एक व्यक्तिरेखा शोधून काढली, एक नवीन नाव तयार केलं, तिचे जन्मतिथी ठरवली, जन्म दिनांक ठरवला नऊ जानेवारी, त्याच्यावर पोस्टर्स काढले, राष्ट्रसेवा दलानं कॅलेंडर काढलं होतं, हे सगळं ठीक मी समजू शकतो. पण त्याहीपेक्षा जेव्हा आता हे उघड झाल्याच्या नंतर हे सत्य स्वीकारायचं की नाही, आता काय मानसिकता आहे? फातिमा शेख नावाचं काल्पनिक व्यक्तिचित्र होतं, प्रत्यक्षातली ती व्यक्ती नव्हती, हे समोर आल्याच्या नंतर आता आणि ज्यांनी ही समोर जी व्यक्तिरेखा पहिल्यांदा आणली तोच असं सांगतोय तिचा निर्माता की ते खोटं होतं म्हणून मला आता पुरावे मागू नका, आणि जे जे काही पुरावे दिले गेले ते परत त्या दिलीप मंडल यांच्याच लेखाचे दिले गेले. अस्सल साधनं ज्याला म्हणतात इतिहास संशोधनाची, त्याच्या आधारावरती हे टिकत नाही हे कळल्याच्या नंतर आता ते स्वीकारावं ना. आमचं एकच फक्त साधं म्हणणं आहे कुठल्याही बाबतीत, जसं एक आम्ही तुम्हाला मी आत्ता परत सांगतो, आत्ता Delhi च्या निवडणुका आहेत, ईव्हीएमचा वापर होणार आहे, मी आत्ताच सांगतो Delhi च्या निवडणुकीचा जो काही निकाल लागेल तो लोकशाहीचा पाईक म्हणून आम्हाला मंजूर आहे. ज्या सरकारवरती कितीही कडक आम्ही टीका करत असलो तरी तेच समजा केजरीवाल सरकार लोक या ईव्हीएम मधून तिथल्या लोकांनी परत निवडून दिलं तर हा लोकशाहीचा निर्णय आम्हाला मान्य आहे, त्याच्या विरुद्ध आम्ही किरकिर करणार नाही. मूळ अडचण इथे आहे. पुरोगाम्यांचं कसं होऊन बसलेलं आहे, लिब्रांडूंचं यांच्यावर टीका का होती, हे चुकतात म्हणून होत नाहीये, चूक कोणी होऊ शकतं. मलाही मंजूर आहे की समजा फातिमा शेख हे नाव मुस्लिम ह्याच्यामधलं कसं पुढं होतं ह्याच्यावरती समजा मी जुना एखादा लेख लिहिला असता, तो लिहिलेला नाही ती गोष्ट वेगळी, तर मी आज हे कबूल केलं असतं की नाही मला माहिती नव्हती, हा संदर्भ मी घेतला होता, आज जर हे सत्य समोर येत असेल तर ते मी स्वीकारतो.
असं करणं ही खरी पुरोगामित्वाची खूण आहे, पुरोगामित्वाचं लक्षण आहे. तुम्हाला पुरोगामी म्हणून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा जे काही सत्य समोर येत असेल, जो काही इतिहासाचा वास दाहक असं सत्यातून बाहेर येणारा जो काही मूल्य त्याच्यातून मुद्दा असेल तो तुम्हाला मान्य करावा लागेल. माझ्या सोयीस्कर आहे, माझ्या समजा उदाहरणार्थ हे आमच्यावरती आरोप करत होते की देवेंद्र फडणवीस यांचे आम्ही काय पिद्दू आहेत किंवा गोदी मीडिया वगैरे वगैरे. पण जर उद्धव ठाकरे यांनी भले त्यांनी टांग मारू नका होईना, पण जर त्यांच्या पाठीमागं एकशे पंचेचाळीस आमदार असतील तर ते मुख्यमंत्रीपदी राहणं हे स्वीकारावं लागेल, कारण लोकशाही तेवढंच सांगते. निवडणूक पूर्व युती केलेल्या पक्षाला टांग द्यावी की न द्यावी हे लोकशाही सांगत नाही, नैतिकता सांगत असेल, चर्चा करताना सांगत असू. उद्धव ठाकरे यांनी भाजपला टांग दिली आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करून प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदावर बसले. जोपर्यंत त्यांच्या पाठीशी एकशे पंचेचाळीस पेक्षा जास्त आमदार होते तोपर्यंत त्यांना मुख्यमंत्री पदावर बसायचा अधिकार आहे, हे मान्यच करावं लागेल. याच्यावर चर्चा करण्यात काय अर्थ नाही. पुरोगाम्यांचं दुखणं काय माहितीये का खरंच, म्हणजे आज ट्रोल का होत आहेत ते सगळ्यात जास्त, की आता हे जेव्हा असं लिहित आहेत की फातिमा शेख ही मुस्लिम होती म्हणून ती नव्हतीच असं म्हणल्या जात आहे, प्रत्यक्ष नथुराम गोडसे मात्र हा ब्राह्मण होता आणि तो अतिरेकी, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. काहीच संबंध नाही ना जोडायचा. फातिमा शेख आणि नथुराम गोडसे कशासाठी जोडायचा? अरे फातिमा शेखचा विषय चालला त्याच्याबद्दल बोला, काय ते. नथुराम गोडसेंनी गांधींची हत्या केली, अतिशय चूकच केली, तो पूर्णपणे गुन्हेगारच आहे, त्याला माफी त्या मुद्द्यावर नाहीच नाही. हे काही विचार वेगळा विचार करायची गरज आहे. तुम्ही आमच्यावरती आरोप करताना आम्ही साफ स्वच्छपणे सांगतो, तुम्ही सांगा अफजल तेरे कातिल जिंदा, अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है, तर तुम्ही अफजल गुरुला अतिरेकी मानता की नाही? तुम्ही सांगा यासीन मलिकला तुम्ही अतिरेकी मानता की नाही? आम्ही स्पष्टपणे जे काही वस्तुस्थिती, जे काही सत्य समोर येत आहे आज फातिमा शेखच्या निमित्ताने ते नाकारत असताना हे जर यांनी स्वीकारलं असतं तर ह्यांची जी काही नैतिकता आहे ती स्वच्छपणे समोर आली असती. ह्यांची जी मन मनस्थिती आहे हे विकृत का झालेले आहेत ते ह्या मुद्द्यावरती की हे मानायलाच तयार नाहीयेत. म्हणजे ते वेड्याचं असं असतं ना की ते काहीतरी रोग असा आहे की त्याच्या कल्पने दिसत असतं तेच सत्य म्हणून तो कसं ध्यानीमनी नावाचं नाटक आहे त्याच्यावरती तिला मूल नसतं आणि तिला भास होत राहतात की आपल्याला मूलच आहे, त्याच्यावरती ते सगळं काल्पनिक उभं करतील, प्रत्येक पुरावे ती तशी देत राहतील, ती मान्यच करत नाही आपल्याला मूल नाही. पुरोगाम्यांचं तसं होऊन बसलेलं आहे, मान्यच करायचं नाही. एक दोन तीन सलग तीन निवडणुका केंद्रामध्ये मोदी पंतप्रधानपदी बसले, त्यांना मान्यच करायचं नाही अजून. अजूनही हे म्हणतात लोकशाही खतरे में.
फातिमा शेखच्या निमित्तानं एक जे यांचं पितळ उघडं पडलेलं आहे की हे जे काही नॅरेटिव्ह खोटा विमर्श गेले कित्येक वर्ष पसरत होते, पसरत आहेत. आजही रोमिला थापर सारख्यांनी राम मंदिरांच्या प्रकरणामध्ये जी काही भंकसगिरी केली होती त्याचे सगळे पुरावे, त्या खटल्याचं जे डॉक्युमेंटेशन आलेलं आहे ना समोर आता, त्याच्यावरची काही पुस्तकं पण आले, जरूर तुम्ही पहा. आत्ताही त्यांचे प्रवक्ते इतका खोटारडेपणा करतात की जेव्हा की प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी खोदकाम केल्यावरती जे प्राचीन मंदिरांचे अवशेष सापडलेले आहे त्याच्या बाबतीमध्ये के के महमद यांनी अतिशय विस्तृत प्रमाणामध्ये पुराव्यासकट मुलाखती पण दिलेल्या आहेत, लिहिलेलं पण आहे की जेव्हा ते आधीच्या सर्वेमध्ये सामील होते, पण हे बदमाश आज सुद्धा खाली काहीच सापडलेलं नाही अशा पद्धतीनं बोलतात. फातिमा शेखचं प्रकरण एक म्हणजे काय म्हणता येईल, हिमनगाचं टोकही म्हणता येणार नाही, कड आहे छोटासा. ह्यांचा जो सगळा भंकसपणा कित्येक वर्षांपासून चालू आहे, स्वातंत्र्याच्या नंतर विशेषतः प्रत्येक गोष्ट न गोष्ट ह्या कसोटीवरती, सत्याच्या कसोटीवरती खोटी ठरते आहे. आणि पण ते ठरल्याच्या नंतर यांची स्वीकारायची तयारी नाही, ही यांची अडचण आहे, ही यांची कमजोरी आहे, ही यांची विकृती होऊन बसलेली. इथंच थांबूया. धन्यवाद.